नमस्कार. माजी मंत्री अब्दुल सत्तार यांची एक हाती सत्ता असलेल्या नगर परिषद सिल्लोड मार्फत राष्ट्रीय महामार्गावर सर्वे नंबर 15 मध्ये अगदी रस्त्याच्या कडेला संरक्षण भिंत बांधून तिथे महापुरुषांचे तब्बल 14 स्मारक पुतळे बसवण्याचे काम सुरू करण्यात आले होते. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सर्वे नंबर 15ची ही जागा अनधिकृत व बेकायदेशीर असून भविष्यात राष्ट्रीय आपले महापुरुष आहेत त्यांचे पुतळे स्मारक काढण्याची नामुष्की नगर परिषद सिल्लोड येण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोट्यवधी रुपये जो खर्च आहे तो पाण्यात जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे दाद मागितली असता कोर्टाने या प्रकरणात काल आम्हाला स्थगिती दिलेली आहे. या प्रकरणात आमची मागणी आहे की सर्वे नंबर 15 मध्ये जे बेकायदेशीर अनधिकृत विकास काम चालू आहे, अब्दुल सत्तार यांनी फक्त त्यांच्या स्वार्थ, राजकीय स्वार्थ आणि जिद्दीपोटी एक कट कारस्थान रचून आपल्या विरोधकांना अपमानित करण्यासाठी, जनतेच्या नजरेत त्यांना पायउतार करण्यासाठी सदरील बांधकाम सुरू केलेले आहे. आमची मागणी आहे की सदरील महापुरुषांचे पुतळे हे सर्वे नंबर 15 मध्ये न बसवता योग्य ठिकाणी बसून त्यांचा सन्मान करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.